नमस्कार मैत्रिणी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज वेगळी अशी डिझाईन तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. ही डिझाईन शिकण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. हे बघा, मी ब्लाऊज शिवायला घेतला होता, पण म्हटलं की तुम्हाला ही डिझाईन शेअर करावी. तर कशी डिझाईन शिवायची, चला तर मग सुरुवात करूया. इथे मी दाखवल्याप्रमाणे माप घेतलेली आहेत, तुम्ही तुमच्या मापाप्रमाणे घ्या. चाळीस छातीचं माप आहे आणि दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेली आहे. गळा रुंदी सव्वा दोन आणि शोल्डर पावणे सहा घेतलेला आहे आणि गळ्याची उंची साडे दहा घेतलेली आहे. गळा रुंदी सव्वा दोन इंच घेतली. आपला गळा डीप आहे. इथे बघा, मी सव्वा इंच घेतलेला आहे बाहेरच्या बाजूने आणि असा गोल गळ्याला आकार दिलेला आहे. अशा मी दोन मार्किंग केलेले आहेत. हे बघा, दुसऱ्या बाजूला आपलं असं ठेवून उमटवून घ्यायचंय आणि ते डार्क करून घ्यायचंय. आणि हा कपडा हलवू नये म्हणून अशा पिना लावून घ्यायच्यात. आणि आता आपल्याला बाहेरची जी आपण मार्किंग केली होती त्याच्यावरतून शिलाई घ्यायची आहे. जशी मार्किंग केली तशी शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारून झाल्याच्या नंतर आपल्याला पाव इंच कपडा सोडून हे कट करायचे. आपली शिलाई कट होऊन द्यायची नाही याची काळजी घ्यायची. आणि आपल्याला थोडा थोडा असा कात्रीने कट मारून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला अस्तरच्या बाजूला कपडा घेऊन त्याच्यावर दाब शिलाई द्यायची, म्हणजे आपल्या गळ्याची फिनिशिंग छान येते. त्यानंतर बघा, आता वरच्या बाजूने आपल्याला दाब शिलाई द्यायची. इथे आपली दाब शिलाई मारून झालेली आहे आणि आता बाहेरच्या बाजूने पण आपल्याला शिलाई मारून घ्यायची पूर्ण असं ब्लाऊजला. इथे आपली शिलाई मारून झालेली आहे. त्यानंतर बघा, हा जो आपण गळ्याचा मधला आकार कट केलेला आहे तो आता कट करून घ्यायचा आहे. बघा, आपले असे दोन आकार आहेत, एक बाहेरचा आणि एक आतला. तर आतला जो आपण गळा कट केला होता ते असं आपलं बरोबर पेपरवर ठेवून एक इंच पेपर मी वरती ठेवलेला आहे आणि वरती ठेवून परत ते आखून घेतले. इथे बघा, आपण एक मार्किंग केलेले आहे आणि याच्या बाहेरचा पण कपडा आपण कट करून घेतलेला आहे, म्हणजे गळ्याचा आकार तो पण आहे तसा आपल्याला आखून घ्यायचा आहे. इथे बघा, मी कसं आखलेलं आहे आणि वरती एक इंच सोडलेलं आहे.
तो एक इंच पेपर कशासाठी सोडला हे तुम्हाला कळेलच. आणि बाहेरच्या बाजूने परत अर्धा इंच घेऊन आपल्याला ती मार्जिन वाढवून घ्यायची. हे बघा, या पद्धतीने मी मार्जिन वाढवून घेतलेली आहे. आता हे बाहेरचे जे मार्जिन आपण वाढवून घेतलेले आहे त्याच्यावरून कट करून घ्यायचंय. त्यानंतर आतला गळ्याचा आकार कट करायचा आहे. इथे बघा आपला गळ्याचा पॅच तयार झालेला आहे. इथे बघा मी दीड इंचची पट्टी घेतलेली आहे आणि सरळ कट केलेली आहे. इथे बघा आपल्याला ह्या नॉटमध्ये मनी ओवायचा आहे. त्यासाठी काय करायचे, सुरुवातीला शिलाई मारताना छोटी मारायची, म्हणजे थोडासा कपडा सोडून, जसं की आपण ब्लाऊजला नॉट बांधण्यासाठी करतो त्या पद्धतीने बारीक करायचे आणि नंतर मग मोठी करायची आहे, म्हणजे आपला मनी त्याच्यात ओवला जातो. हे आता आपल्याला नॉट पलटून घ्यायची, अशी सुई उलटी करायची आणि हे नॉट पलटून घ्यायची. हे बघा असा कपडा ओढला की ते आपले नॉट तयार होते. इथे पाहू शकता नॉट तयार झालेली आहे आणि हे गोल्डनचे मणी आपल्याला त्यामध्ये ओवून घ्यायचे. हे बघा हे मणी आपल्याला थोडेसे मोठे घ्यायचेत, म्हणजे त्याच्यात ओवले जातात, जास्त पण बारीक घ्यायचे नाहीयेत, ते ओवणार नाही. मी एवढे मणी ओवून घेतलेले आहेत आणि आपल्याला गळ्याला पुरतील एवढे अशा नॉट बनवून मणी ओवून घ्यायचेत. आणि जो पेपर आपण कट केलेला आहे त्याप्रमाणे म्हणजे त्या मापाने आपल्याला हे नॉट आणि एक एक मणी असा कट करून घ्यायचा आहे. आपल्याला गळ्याला पुरतील एवढे कट करून घ्यायचे. हे बघा, आणि हे गळ्याला लावायला भरपूर असे नॉट आणि मणी लागतात. तुम्ही म्हणाल की एवढ्या कमी वेळेत कशी ही डिझाईन झाली, ह्याला वेळ खूप लागतो आणि ती हळू दमाने बनवावी लागते. तर मी या व्हिडिओमध्ये मेन मेनच दाखवलेला आहे, कारण व्हिडिओ पण मोठा झाल्यावर तुम्ही जास्त म्हणजे बघितला जात नाही. इथे बघा आपल्याला पाव इंच अंतर सोडून एक एक नॉट लावायची. मी इथे काय अंतर मोजलेलं नाहीये, मी अंदाजे लावलेला आहे. तर आपल्याला असे पूर्ण गळ्याचा जो आपण पेपर कट केलेला आहे तसं लावून घ्यायचंय. इथे बघा मी पूर्ण लावून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला बाहेरच्या बाजूने पण शिलाई मारायची. शिलाई मारताना अशी नॉट धरायची, म्हणजे ते जे आपण कट केलेलं आहे ते धरून अशी शिलाई मारायची.
आणि मणी जरी थोडेफार इकडं तिकडं झाले तरी आपण मध्ये एक लाईनीने ते करून घ्यायचे. ते आपल्याला मणी मधोमध सरकवून घ्यायचे आहेत. ते बघा जोडून झाल्याच्या नंतर आपल्याला परत दीड इंचची अशी क्रॉस पट्टी काढायची, जसं की आपण पायपिंगला काढतो ना त्या पद्धतीने क्रॉस पट्टी काढायची आणि आपल्याला ते डबल फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची. हे बघा उलट्या बाजूने ठेवायचंय आणि जसं आपण गोट किंवा पायपिंग करतो त्या पद्धतीने आपल्याला ही पट्टी जोडून घ्यायची. इथे बघा आतल्या बाजूने जोडून घेतलेलं आहे ना, ते कमी जास्त झाले थोडे, ते थोडं आपल्याला थोडं थोडंसं असं कट करून घ्यायचंय, एकसारखं करायचं आहे. जसं आपण गळ्याला पायपिंग करतो त्या पद्धतीने आपल्याला इथे असं गोट मारून घ्यायचा आहे. पायपिंग आपण खाली करत असतो खालच्या बाजूने, इथं आपल्याला वरच्या बाजूने घ्यायचं आहे. इथे आपल्याला गोट करताना घाई करायची नाही, दमाने करायचं आहे. बघा हे आपलं जोडून झालेलं आहे. आता बॅक घ्यायचा आहे आणि आपण जसं शिलाई मारली आहे सुरुवातीला आधी मध्य काढायचा आहे, याचा मध्य, आणि मधोमध आपल्याला इथे अशी आधी पिन लावून घ्यायची, त्यानंतर दोन्ही बाजूने एकसारखं सेट करायचंय. पिना लावून घ्यायच्यात हलू नये म्हणून. हे बघा या पद्धतीने दुसऱ्या बाजूला पण तसंच करायचं आहे. असं व्यवस्थित पिना लावून घेऊन आपल्याला शिलाई मारायची. इथे बघा हा मणी जास्तीचा झालेला आहे, कारण शोल्डर जोडताना तो मध्ये येतोय म्हणून मी तो मणी काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं धरून शिलाई मारून घ्यायची.
जसं आपण शिलाई मारत जाईल तसं आपल्याला हे पिना काढून घ्यायच्यात. हे बघा, असं व्यवस्थित शिलाई मारायची आहे. इथे पण बघा, ह्या बाजूला पण शोल्डरमध्ये तो मणी येत होता म्हणून तो मणी मी काढून घेतलेला आहे. आणि आता नंतर हे जोडून घ्यायचं आहे. ही डिझाईन घातल्याच्या नंतर खूप छान दिसते, तुम्ही पण नक्की शिवून बघा. आणि आतलं जास्तीचं कट करून घ्यायचं आहे, एकसारखं करायचं आहे. हा पेपर आपण आतल्या बाजूने लावला होता तो काढून घ्यायचा आहे. ते आपली डिझाईन तयार झालेली आहे. आणि आता कमरेला टक्स मारून घ्यायचे, कमरेची पट्टी पण जोडायची आहे. कमरेची पट्टी जोडून झाल्याच्या नंतर एक पाच नंबरची शिलाई मारायची, त्यात ते आपल्याला हात शिलाई करायची असते. इथे आपली डिझाईन शिवून तयार झालेली आहे. कशी वाटली डिझाईन नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि शिवणकाम शिकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.